सुग्रीव. सुग्रीव जेव्हा वानरांच्या चार पार्टी करतो चार दिशा जाण्याकरता, त्याची जी वर्णन आहेत ना, तर रामायण कुठे कुठे झालं? आत्ता जो आपला भारत आहे तो घ्या आणि मालेपर्यंत खाली आपण जाऊया, वाटल्यास माले पण घेऊन टाकूया <laughs> वाचता तर, की जो भारत होईल त्याच्यामध्ये रामायण झालं, म्हणजे अयोध्येपासून आणि त्या भागापासून. पण सुग्रीवाला किती माहिती आहे? तर तो चार पार्टीज करतो आणि पूर्व दिशेला जाणाऱ्या पश्चिम, उत्तर, दक्षिण, तो वर्णन सांगतोय की मार्कर्स काय आहेत त्याच्यामध्ये. तो पूर्वेचं जेव्हा वर्णन करतो, म्हणजे भारत हे मध्य, तिथून सुरुवात करून तो सगळं तिथं भारताचं वर्णन करतो. कुठपर्यंत घेऊन जातोय माहिती आहे? तुम्ही माझं जर हे बघितलं असतं इतर पॉडकास्ट वगैरे, दक्षिण अमेरिकेपर्यंत. दक्षिण म्हणजे पूर्ण मध्ये, म्हणजे आपण थायलंड घेऊया, इंडोनेशिया, फिलिपिन्स, मधलं पॉलिनेशिया, हे सगळी वर्णन आहेत. कदाचित ऑस्ट्रेलियाची वगैरे असते, आपल्याला नक्की सांगता येत नाही, कारण ती काय ऑस्ट्रेलिया म्हटलेलं नाहीये त्याला, ते आत्ताचं नाव आहे, आपल्याला तो अर्थ लावावा लागतो. पण दक्षिण अमेरिका नक्की. मी तुम्हाला दक्षिण अमेरिकेचं म्हणजे आश्चर्यकारक म्हणून दक्षिण अमेरिकेचं वर्णन तुम्हाला सांगतो की दक्षिण अमेरिकेमध्ये तो गेल्यानंतर म्हणतो की मग त्याच्यानंतर क्षीरसागर तुम्ही क्रॉस केलात, म्हणजे पॅसिफिक महासागर, त्यानंतर तुम्ही अशा ठिकाणी याल की जिथे अनंताचं चिन्ह आहे दगडामध्ये कोरलेलं. अनंत कोण हे नंतर सांगतो. अनंत आपल्याला म्हणजे अनंत नाग असं वगैरे माहिती आहे, अनेक फणांचा नाग असं माहिती आहे. तर अनंताचं ते चिन्ह आहे, त्याचं इन्सिग्निया ज्याला आपण म्हणतो ना, आपला भारताचा ध्वज वगैरे सारखं तो आहे. आणि त्याचं वर्णन कसं करतो तो? तो म्हणतो म्हणजे आता बघा, आपण भारतापासून सुरुवात करून पूर्वेला जातोय, तर आपण म्हणजे दक्षिण अमेरिकेच्या पश्चिमेला येणार ना, म्हणजे इक्वादोर, परू, चिले तिथे येणार, तिथलं वर्णन आहे, कारण ते पूर्वेला जाताना ते लागणार ना. तिथे म्हटले त्रिशिरा कांचनस केतुस तालस तस्य महात्मना स्थापित पर्वतस्याग्रे विराजती सवेदिकः. त्रिशिरा कांचनस केतू म्हणजे सुवर्णासारखं असलेलं, केतू म्हणजे आपण फ्लॅग म्हणतो त्याला, म्हणजे ध्वज, अशाचा त्रिशिर, तीन शिर असलेला ध्वज असा त्या स्थापित पर्वतस्याग्रे, पर्वताच्या अग्रभागी निर्माण केलेला आहे. ओके. आणि सवेदिका, खाली त्याची वेदभूमीचा आपण रेक्टँगल काढतो तसाही त्याचा काढलेला आहे. आता हा असं स्ट्रक्चर आपल्याला परूमध्ये आजही मिळतं. जेव्हा स्पॅनिश लोक 500 वर्षापूर्वी गेली, त्यांनी ते पाहिलं, त्यांनी विचारलं की हे तुम्ही केलं का तिथल्या लोकांना? ते म्हणले आम्ही नाही केलं. म्हणजे सिम्पसन्सच्या बार्टसारखं, I didn't do it, <laughs> आम्ही नाही केलं. मग कोणी केलं? तुमच्या आजोबांनी का? नाही, ते माहीत नाही, ते ऑलवेज होतं. रामायणामध्ये त्याचं वर्णन आपल्याला मिळतं. बरं, एवढंच नाही सांगितलेलं, म्हणजे ते काय, तुम्ही जर ते चित्र बघितलं ना आणि जर तो श्लोक वाचलात ना, तर त्याच्यापेक्षा त्याचं उत्तम वर्णन होऊ शकत नाही. त्रिशिरा कांचनस केतुस तालस तसे गोल्डन म्हणजे येलो स्टोन येतो असा रेडिश गोल्डन असा येलो स्टोन येतो त्याच्यामध्ये काढलेला आहे. स्थापित पर्वतसागरे विराजती सवेदिका, खाली वेदभूमीसारखा रेक्टँगल काढलेला आहे. पण त्याच्या पुढे सांगतो तो, हे कुणी काढलं, म्हणजे सुग्रीव सांगतो हे केव्हा तयार केलं, कुणी तयार केलं, कशासाठी तयार केलं. तुम्हाला इंटरनॅशनल डे लाईन माहिती आहे, जिथे शिप्स क्रॉस करतात तो दिवस घड्याळ सगळी बदलतात, कॅलेंडर बदलतात.
तो सांगतोय कशा करता, म्हणजे ही इंटरनॅशनल डे लाईन ही किती जुनी कन्सेप्ट आणि ती भारतीयानं जगाला दिलेली कन्सेप्ट आहे. पूर्व दिशेचं कुठेतरी सांगायला पाहिजे ना की ही पूर्व दिशा इथे आहे. तो म्हणतो पूर्वस्या दिशी निर्माणम कृतम तत् त्रिदशेश्वरे. पूर्व दिशेचं निर्माण करण्याकरता इंद्र की जो पूर्व दिशेचा स्वामी समजला जातो त्रिदशेश्वरे याने ही निर्माण केलेली आहे. आणि कुठे ती जागा कुठे? ततः पर हेममय. ह्याच्या जर तुम्ही पुढे गेलात तर बर्फाच्छादित हेममय, ततः पर हेममय श्रीमान उदय पर्वत. अँडीज पर्वताला तो हिमाच्छादित उदय पर्वत असं म्हणतो. आणि त्याचं दुसरं नाव, तो जो म्हणतो ना की हे इन्सिग्निया कुणाचा आहे, तो म्हणतो अनंताचा. त्या ग्रेट सहस्त्र वर हेड असलेल्या अनंताचा तो इन्सिग्निया आहे. म्हणजे आता बघा कसं केलंय, जे सगळे असे शिखरं असतात ना, आता तो अनंत किती मोठा पसरलाय माहितीये? म्हणजे कॅनडातल्या रॉकीज माउंटन पासून जो सुरू होतो तो पूर्ण डेन्व्हरकडून पूर्ण कोलोराडोमधून खाली जातो, पूर्ण सेंट्रल अमेरिकेमधून जातो आणि तो पुढे कंटिन्यू होतो अगदी चिलेपर्यंत खाली. त्यामुळे नावं बदलतात, आपण रॉकीज म्हणतो आणि नावं बदलतात, पण तो खाली त्याला हे अनंत पर्वत म्हटलेलं आहे. आता आणखी एक सांगतो, म्हणजे कोण म्हणेल नाही पण आता हे मला पटतंय पण अजून पुरावा हवाय असं कोणाला असेल तर भागवत पुराणामध्ये, आता किती वेगळा ग्रंथ, भागवत पुराणामध्ये अनंताचं वर्णन असं केलेलं आहे की the glories of Ananta म्हणून म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट वर्णन आहे. म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला जे कन्फ्युजन होतं की तो अनेक हे हुड असलेला नाग बीग होता का, तसं नाहीये. पण ती सिम्बॉलिझम आहे ना, प्रत्येक शिखर म्हणजे त्याचं ते वेगळं हुड. भागवत पुराणामध्ये त्याचं असं वर्णन आहे की अनंत हा पाताळातला पर्वत आहे, पर्वतरांगा आहे. आणि त्याचं रामायणामध्ये वर्णन येतं की हा अनंताचा सहस्र शीर्ष असलेल्या अनंताचा इन्सिग्निया आहे, जो मी तुम्हाला तो ट्रायंगल ट्रायडंट दाखवला तो. आणि ते अनेक शिरं असलेल्या नागांचे तिथे एनग्रेव्हिंग्स मिळतात. म्हणजे तुम्ही कराल तेवढं थोडं आहे. आता आपल्या वेळामुळे मी तुम्हाला जात नाही, पण त्याची दुसरी वटवाघूळ आपण ज्याला म्हणतो बॅट्स, तर बॅट्स तर वटवाघूळ सगळीकडे जगभर आहेत, पण व्हॅम्पायर बॅट्स फक्त दक्षिण अमेरिकेत मिळतात तुम्हाला, इक्वादोर, परू आणि चिलेमध्ये. त्याचं वर्णन येतंय, त्याला त्यांनी मंदेह नाम राक्षसा असं म्हटलेलं आहे. असे ॲश ग्रे कलरचे राक्षस, तसाच त्यांचा कलर आहे. आणि अनेक प्रकारच्या नाना जाती आहेत असं त्याच्यात अनेक नाना प्रकारचे राक्षस आहेत असं म्हटलेलं आहे. आणि त्यांचं तुम्ही वर्णन वाचलं तर अगदी तुम्हाला कळेल हे वटवाघूळ आहे की ते दिवसा स्वतःला उलटं टांगून ठेवतात स्वतःला, असं वगैरे सगळे वर्णन आहे. आणि फक्त व्हॅम्पायर बॅट्स तुम्हाला तिथे मिळतात. म्हणजे हे सगळं असं तुम्ही पश्चिमेला गेलात तर तशी वर्णन आहेत. मी थोडक्यात समरी करतो. पूर्वेला अँडीजपासून म्हणजे दक्षिण अमेरिकेतल्या अँडीज पर्वतापासून ते पश्चिमेला म्हणजे युरोपामध्ये आल्प्स म्हणजे स्वित्झर्लंड समजा, त्याला तो अस्तगिरी म्हणतोय आणि म्हणतोय त्याच्या पुढचं मला माहिती नाही. उत्तरेला तो सांगताना माहिती सांगतोय आर्टिक समुद्रापासून, त्याला तो म्हणतोय उत्तर पयसाम निधी. आणि पुढची आश्चर्याची गोष्ट म्हणजे आता जे आपल्याला हे माहीत पाहिजे युरोपियन लोकांनी केव्हा शोधून काढलं, तर मग लोकांना आश्चर्य वाटणार, कारण आपण सगळं युरोपाचं बघून करत असतो. उत्तर पयसाम निधी आर्टिक समुद्रापासून ते दक्षिणेला अंटार्क्टिकापर्यंत सुग्रीवाला माहित आहे. युरोपियन लोकांना 1730 मध्ये त्याचा शोध लागला.
1730मध्ये. आणि तो सांगतोय की तिथे मी तुम्हाला माहिती देतोय, पण तुम्हाला तिथे जा म्हणून सांगत नाही. मुळात जाणंच कठीण आहे, पण चुकून जर गेला तर परत येऊ शकणार नाही, अशी तो माहिती सांगतोय. आणि सगळ्या म्हणजे जी वर्णनं आहेत ना ती आत्ता तुम्ही गुगल अर्थ काढून बसलात ना, किंवा जो जिओग्राफिकल मॅप म्हणतो ना आपण जगाचा, म्हणजे पॉलिटिकल मॅप नाही, जिओग्राफिकल मॅप, आणि तुम्ही जर वर्णनं वाचायला लागलात तर 1:1 करस्पॉन्डन्स तुम्हाला चारी दिशांना मिळत जातो. इनफॅक्ट तुम्हाला आणखी एक इंटरेस्टिंग सांगतो की त्याच्यातून दक्षिण अमेरिकेचं वर्णन करतोय, आल्प्सपर्यंतचं वर्णन करतोय, वरचंही उत्तरेचे तो म्हणतो उत्तरेचे फार वर जाऊ नका, म्हणजे 40 लॅटिट्यूडच्या वर वगैरे वगैरे. पण फार इंटरेस्टिंग असं आहे, आता तुम्ही असा प्रश्न विचारा की हे सगळं सांगितलं आणि तो म्हणतो ह्याच्या पुढचं मला माहिती नाही. म्हणजे तो आल्प्सच्या पुढे म्हणजे आत्ताचं इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी हे त्याला युरोप, वेस्टर्न युरोप तसा माहिती नाही आणि उत्तर अमेरिका पण माहिती नाही. आता असा प्रश्न आपण विचारू शकतो की हेही सुग्रीवाला का माहिती नाही, बाकी सगळं माहिती आहे? त्याचं उत्तम कारण आहे, 14,000 वर्षापूर्वी जर तुम्ही गेलात तर पूर्ण उत्तर अमेरिका म्हणजे मेजॉरिटी आणि पूर्ण वेस्टर्न युरोप हा पूर्ण बर्फाच्छादित होता. 2, 3, 4 मैल थिक अशी ग्लेशियर्स होती, ज्याला आपण आईस एज म्हणतो. भारतात आईस एज नव्हतं, युरोपात आईस एज होतं.
त्यामुळे त्याला त्याचं काही माहितीच
काय सांगणार ना, आता बर्फ आहे, संपला विषय ना, काय करणार.